नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे Swamibhakt Dhanashree या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकलं की स्वामींनी कशा प्रकारे मृत राजहंसाला नवीन जन्म दिला आणि ते हिमालयाच्या दिशेने अंतर्धान पावले. यापुढे आपण आता आज ऐकणार आहोत, स्वामींना हिमालयाची ओढ लागली होती. कैलास पर्वतावर शिवशंकराची भेट घेऊन मगच आपल्या अवतार कार्याला सुरुवात करायची आणि भारतभर संचार करून लोकांची दुःखे हरण करायची असे स्वामींनी मनोमनी ठरविले. वायुवेगाने स्वामी निघाले. हिमालयात स्वामींना लक्षावधी शिवगण भेटले. त्यांनी स्वामींचे स्वागत केले आणि स्वामींना पालखीत बसायची विनंती केली. वाजत गाजत स्वामी कैलास पर्वताकडे निघाले. स्वामींनी शिवशंकराचे दर्शन घेतले. आपल्याच भगवंत रूपाला गाढ आलिंगन दिले. सगुण साकार स्वामी आणि निर्गुण निराकार शिवशंभो ह्या दोघांची अद्वैती भेट झाली. स्वामी कैलास पर्वतावर श्री शंकराच्या देवसानिध्यात काही दिवस राहिले आणि नंतर ते दक्षिणेकडे निघाले. स्वामींच्या संचाराला आणि साक्षात्कारी अवतार कार्याला सुरुवात झाली होती. हिमालय ही योगी पुरुषांची तपोभूमी श्री शंकरांच्या वास्तव्याने पावन झालेली. विश्वभर नांदणाऱ्या सर्व साधू पुरुषांना सदैव आकर्षून घेणाऱ्या ह्या पवित्र भूमीत स्वामींची पावले उमटली. परमेश्वराने मानवी रूप घेतल्यावर हिमालयात प्रथमच स्वामींच्या रूपात मानवी चरण त्या बर्फाच्छादित भूमीत उमटले. स्वामींच्या उमटलेल्या प्रत्येक चरणात शिवशंकरांच्या भाळीचा चंद्र आपले रूप निरखून पाहत होता, कारण त्या उमटलेल्या प्रत्येक चरणात शिवशंकराच्या जटेतून बाहेर पडलेल्या पवित्र गंगेने डोकावले होते. त्या पाण्यात चंद्रकोरीची असंख्य प्रतिबिंबे पडलेली होती. हिमालयभर स्वामींचे चरण उमटले. उमटलेल्या त्या प्रत्येक चरणात चंद्रबिंब उतरले होते आणि ते स्वतःलाच स्वामी अस्तित्वात निरखून पाहत होते. मंडळी, सत्पुरुषांची पावले म्हणजे परमेश्वराची पावले, म्हणून आपण सत्पुरुषांच्या पादुकांची मनोभावे सेवा करतो. त्या पादुकांवर आपण आपला माथा टेकवतो, आशीर्वाद घेतो. सत्पुरुष हे त्रिखंड व्यापी असतात.
त्यांचा विश्वभर संचार असतो. त्यांची पावले कुठे कुठे उमटली ह्याचा मानवी जीवाला वेध घेणे अशक्य आहे की उमटलेल्या सर्व चरणचिन्हांना सत्पुरुषांच्या चरित्रात गुंफणे मानवी अक्षरभाषेच्या आवाक्याबाहेरचे आहे, हे आपण कायम लक्षात ठेवायला हवे. म्हणून सत्पुरुष त्यांच्या चरित्रात बंदिस्त न राहता प्रत्येक साधक भक्ताला भेटत राहतात, दर्शन देतात, भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. खरे सांगू का तुम्हाला, सत्पुरुषांच्या शाश्वत आणि अवतारी अस्तित्वाचा आपल्याला खूप आधार असतो. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थांचे दर्शन घेणे हा आपल्या भाग्यकुंडलीत योग असावा लागतो. तो योग श्री स्वामी समर्थ या षडाक्षर मंत्राने निश्चितपणे प्राप्त होतो. त्यासाठी एकच करायचे, स्वामींना शरण जायचे, आपण चंद्रबिंब व्हायचे. तर मंडळी, आजचे हे Swami darshan तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. मंडळी, पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.